वीरशैव लिंगायत समाजातील सर्व जाती आणि पोट जाती यासाठी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निःशुल्क भव्य राज्यस्तरीय वधू- वर परिचय आणि पालक मेळावा धाराशिव या ठिकाणी आयोजित करण्यात आल्याची माहिती विठ्ठल आप्पा खरे यांनी Mahatma Basweshwar Newsला दिली. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी उच्च शिक्षित, व्यावसायिक, जनरल तसेच विधवा, विधुर, घटस्फोटित, विधुर, मतिमंद आणि विविध प्रकारचे अपंगत्व असलेल्यांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या राज्यव्यापी मेळाव्यात सहभागी होण्याची संधी समाज बांधवांनी घ्यावा असे आवाहन आयोजकातर्फे करण्यात आले असून मेळाव्यात सहभागी होणाऱ्यांनी रितसर नोंदणी करावी, तसेच वधू-वर सह एक फोटो आणि सविस्तर बायोडाटा घेऊन यावे. पुष्पक मंगल कार्यालय, धाराशिव या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याच्या अधिक माहितीसाठी आयोजक विठ्ठल आप्पा खरे, मोबाईल नंबर नऊ पाच दोन सात दोन एक चार आठ चार दोन, तसेच सुहास मंडगे, मोबाईल नंबर नऊ चार दोन तीन पाच आठ आठ सहा दोन चार, विजय लगदिवे, मोबाईल नंबर सात पाच आठ आठ पाच दोन आठ आठ चार सहा, नामदेव खरे, मोबाईल नंबर नऊ शून्य एक एक नऊ आठ पाच एक आठ एक, बाळू पाटील, मोबाईल नंबर नऊ आठ पाच शून्य नऊ शून्य पाच एक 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 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.